आणि दीपाली मॅडम, दीपिका दीपिका मॅडम आणि सर्व माझ्या मैत्रिणी. मैत्रिणी का म्हणते, कारण तुमच्याच विद्यार्थी आपल्याकडे मराठी शाळेमध्ये येतात. सर्व मैत्रिणी, सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, दोनच गोष्टी मला सांगायच्या आहेत. तुम्हाला पटल्या तर घ्या, नाही पटल्या तर सोडून द्या. हा जो अभ्यासक्रम निर्मिती आहे त्या निर्मिती जो राज्याला बनतो त्याच्यात मी सदस्य आहे. सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण जे सर्वसामान्य गटातले आहोत, बहुजन आहोत किंवा आपल्याकडे खूप श्रीमंत नाही आहेत आपण, मी पण त्यातली, मी पण काय वेगळी नाही, तर आपल्याला ह्या ज्या तळागाळातल्या लोकांना, गोरगरिबांच्या मुलांना शिकवणारे आपल्या शाळा आहेत, या आपल्या शाळा आहेत. अनुताई वाघ किंवा ताराबाई मोडक यांनी आपल्या शाळेला नाव दिलंय काय, अंगणात भरणारी शाळा अंगणवाडी. या शाळा जर आपण वाचवल्या, टिकवल्या, आपल्या भाषेमध्ये आपल्या वयाच्या मुलांना, आपल्या मुलांना या मॅडम अगदी प्रेमाने सगळं जवळ घेतात, शिकवतात, अगदी त्यांचं शेंबूड पुसण्यापासून ते सगळं. तुमची तुम्ही जेवढं घरी प्रेम करता त्याच्यापेक्षा जास्त प्रेम, आईच्या प्रेमाची तुलना होत नाही. पण शाळेतले आई म्हणून आमच्या कविता मॅडम आहेत, आमच्या शकुंतला मॅडम आहेत, त्यांच्या स्टेटसला आम्ही बघत असतो की एवढा उत्साह, एवढी एनर्जी आहे. आणि मेंदूचा विकास शास्त्रज्ञांनी शोधून काढलेला आहे किंवा अभ्यास केलेला आहे. वयोगट तीन वर्षापासून सहा वर्षापर्यंत जेवढे तुम्ही अनुभव द्याल, जितकं मुलं शिकतील प्रयोगातून, स्पर्श करून, खेळून, बोलून, हसून, नाचून, बागडून, चित्रांच्या माध्यमातून, तेवढी ती मुलं हुशार होतात. त्यांच्या मेंदूमधल्या जोडण्या चांगल्या पद्धतीने तयार होतात आणि ती मुलं भविष्यात यशस्वी होतात. आपल्या भाषेत, माझी तुमची भाषा मराठी आहे, कोणाची हिंदी आहे, तर आपल्या भाषेत जे मूल शिकतं त्याला सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने समजतात, अधिक चांगल्या समजतात, पुढे जाऊन ती अधिक प्रगती करतात. म्हणून अंगणवाडीमध्ये मुलांना दाखल करणं गरजेचं आहे. मला मान्य आहे इंग्रजी बरोबर आहे, इंग्रजी आलंच पाहिजे. इंग्रजी येण्यासाठी इंग्रजी माध्यमाच्या इंग्लिश मीडियमच्या शाळेत जायची गरज नाही. तुम्हाला मराठीमध्ये हा आहे ना लाल, हिरवा, त्यालाच इंग्लिशमध्ये रेड आणि ग्रीन म्हणतात. पण कशाला लाल म्हणतात, भोपळा म्हणजे काय, पंपकिन, हे जर मुलाला समजलं नाही तर त्याची पुढे अडचण होणार आहे. पण आपल्या मुलांना अंगणवाडीत पाठवणं खूप गरजेचं आहे. अंगणवाडी हा पहिला पाया आहे. इथे मुलांना दाखल करा. इथे खूप छान आमच्या दोन्ही मॅडमचे स्टेटस मी बघत असते. मला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या आमच्या इतर ग्रुपवर पण मी पाठवत असते. आपल्या मुलांना, मी तुमच्या नाही म्हणत आहे, आपल्या मुलांना खूप चांगले अनुभव मिळतात, शिकायला मिळतं. या जर आपण हळूहळू बंद केल्या, आपण जर आपल्या मुलांना पाठवलं नाही, ह्या बंद झाल्या, आता तुमच्याकडे माझ्याकडे पैसे आहेत, पुढं काय, पुढच्या पिढ्यांचं काय?
आणि तिथूनच पुढचा प्रवास आहे. तुम्ही इंग्लिश मिडियमला पाठवण्याबद्दल काही हरकत नाही, पण तुम्हाला तितकं येतंय का? तुम्ही तेवढी मुलांची तयारी करून घेताय का? तुमच्या मुलांना तेवढं समजतंय का? हा विचार करा. मैत्रिणीने घातलंय, माझं स्टेटस आहे, माझ्याकडे पैसे आहे, तुम्हाला काय मॅडम गप्पा मारायला नाही निघून जा. माध्यम मातृभाषा असलं पाहिजे, शिकण्याची भाषा तुमची घरातली पाहिजे. इंग्रजी नंतर तुम्हाला येईल, कुणाचं काही इंग्रजी विषयी शिवाय अडलं शिकायचं नाही असं नाही म्हणत आहे, इंग्रजी यायला पाहिजे, पण आधी समजलं पाहिजे कशात. हे दोन आहेत, हे चार आहेत, वन टू थ्री फोर नंतर चार आले ना की याला म्हणायचं वन टू थ्री फोर, हे येणार आहे. या जास्तीत जास्त मुलांना वेळ काढून अंगणवाडीत घाला. नवीन अभ्यासक्रम आलाय, सिलेबस आलाय, तुमचा आहार आहे, तुमच्या मुलांची काळजी घेतली जाते, त्यांना संस्कार दिले जातात, सगळ्या पद्धतीचं खूप छान काम सगळ्याच अंगणवाड्यांमध्ये चालते. मी सगळ्याच म्हणते, यांचे नंबर आमच्याकडे सेव्ह आहेत म्हणून आम्हाला स्टेटस दिसते. तर तुम्हाला विनंती आहे की इथून इथं जे जे मुलांना चांगलं मिळतंय तो प्रवास आपल्या मराठी शाळांकडे होऊ द्या, तर पुढचं शिक्षण टिकेल, भविष्य होईल. हे बंद झालं तर आपोआप मराठी शाळा बंद होणार आहेत. आणि मग मग मात्र जेवढी फी सांगतील, ज्या भाषेत सांगतील, जे सांगतील तेच तुमच्या माझ्या मुलांना, माझी मुलं मोठी आहेत, नातवंडांना परतवंडांना शिकावं लागेल. आणि तेव्हा पश्चाताप करण्याची वेळ येईल की आपल्या इथली अंगणवाडी आपण वेळेत लक्ष द्यायला पाहिजे होतं, आपल्या शाळेकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे होतं. मुलं तुम्हाला विचारतील की का नाही मग मला येत नव्हतं किंवा मला समजत नव्हतं, तू का नाही मला हिंदीत सांगितलं, का नाही मराठीत सांगितलं, का नाही मला अंगणवाडीत पाठवलं. ढकलगाडी करायची नसेल, मुलांची प्रगती करायची असेल तर तुम्ही शाळेत तर होतेच, त्याची घरी प्रॅक्टिस करा. आपल्या मुलांना भरपूर खेळायला द्या, भरपूर गप्पा मारा, घरातल्या वस्तूंचा उपयोग करा, चमचे, वाट्या, ग्लास, पेन, पानं, खडे, बिया, मणी, मॅडम जसं घेतात तसं घरी भरपूर घ्या. तुम्हाला तुमच्या मुलांच्या आरोग्याला, शिक्षणाला, सगळ्या उत्तम गोष्टी होण्यासाठी आमच्याकडून भरपूर भरपूर शुभेच्छा, अनेक आशीर्वाद. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलं म्हणून सन्माननीय वाघ मॅडम, आमच्या लाडक्या ताई शकुंतला ताई, दुसऱ्या लाडक्या ताई कविता ताई, आणि तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. तुम्हाला शुभेच्छा देते. तुमचे आभार. धन्यवाद.